तर आता मी इथं मॉलमध्ये गेली होती काम बघायला. तर तिथं त्या मॅडम होत्या. एक दोन जणांना विचारलं, म्हणे इकडं जा, मॅडम होती, त्यांना विचारलं, म्हटलं मॅडम जॉब आहे का? हॅलो, तर आता मी चाललेली आहे जॉब बघायला. बघते काय होतं, भेटलं तर ठीक. तुम्ही पण कंटिन्यू बनून राहा व्हिडिओमध्ये. ओके, तर चला आता काय होतं बघू आज. भेटतं का फायनली हो. तर आता मी इथं मॉलमध्ये गेली होती काम बघायला. तर तिथं त्या मॅडम होत्या. एक दोन जणांना विचारलं, म्हणे इकडं जा, मॅडम होती, त्यांना विचारलं, म्हटलं मॅडम जॉब आहे का? तर मॅडम म्हणाली आहे म्हणे, पण परत संध्याकाळी नाही तर उद्या सकाळी या. उद्या सकाळी जाऊच तर मग मी आता परत संध्याकाळी जाणार, एकदा सरांशी बोलून घेणार. मग त्यांनी म्हटलं असं तर मग मी लगेच उद्यापासून जॉईनिंग होणार आहे. तर मी काही तिथं कामाचा काम कुठे कशा ठिकाणी मी ते काही शूट नाही काढलं, फक्त तुमच्यासोबत माझी म्हणजे काय होतं ती शेअर केली. तर तुम्हाला आजचा video कसा वाटला आणि संध्याकाळचं पण मी आल्यावर सांगेल. तर नक्की आजचा video तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.